काही जणांना काही कारणामुळे मेडिसिन नको आहेत, त्यांना इम्प्लांट पण नको आहे, त्यांना पी शॉट पण नको आहे, पण तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे, तर स्लीव्ज ह्या काय असतात, या ठिकाणी एक्सटेंडर्स असतात, प्रोस्थेसिस असतात. यामध्ये सिलिकॉन म्हणा, रबर म्हणा, प्लास्टिक म्हणा, यातनं ते बनवलेले असतात. आणि हे जेव्हा आपण वापरतो ते एक एक्सटेंडर म्हणजे तुम्हाला ओरिजिनल लिंगामध्ये ताठरता तेवढी येत नाही, वय वाढलेलं आहे किंवा काही साईड इफेक्टमुळं किंवा काही आजारांमुळं किंवा डायबिटीज बीपीमुळं तुम्हाला ताठरता नाही आणि तुम्हाला ऑपरेशन पण करायचं नाही, गोळी पण घ्यायची नाही. मग हे त्या ठिकाणी स्प्लिंट तज्ज्ञ सांगतात त्या पद्धतीनं आपण ॲप्लाय करतो. त्यामध्ये विविध प्रकार आहेत, त्यामध्ये काही कंप्लीट आहेत, काही पार्शियल आहेत, काही हार्नेस टाईप ऑफ आहेत, पण हे तज्ज्ञ ठरवतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी त्या ठिकाणी इजा होते का, हे बघा, त्या ठिकाणी प्लास्टिक रबर आहे, त्याला जर लुब्रिकंट स्पेशली त्या ठिकाणी सिलिकॉन बेस्ड लुब्रिकंट लागतात, कारण थिकनेस जास्त असते, कारण मुवमेंट केल्यामुळं मेलचं ड्युरेशन वाढतं, पण त्या ठिकाणी फिमेलला काही इजा होऊ नये म्हणून जर समजा त्या ठिकाणी वॉटर बेस्ड लुब्रिकंट आहेत, सिलिकॉन बेस आहेत किंवा असे जनरल किंवा नॅचरल लुब्रिकंट वापरले तर हे इजा टाळू शकतात. अतिशय छान प्रश्न, मला वाटतं खूप जणांना हा विचारायचा असेल, पण ह्याने हा विचारलं पुढे येऊन.